अशी गोष्ट आहे. आमचे मित्र सुचे साहेब, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, आमचे मित्र जिल्हा माहिती अधिकारी, आमचे अतिशय विचक्षण संपादक, जे अतिशय महत्त्वाचा दिवाळी अंक या नांदेडमधनं महाराष्ट्राला देतात, असे रामभाऊ शेवडीकर, म्हणजे उद्याचा मराठवाडा हे त्यांच्या दैनिकाचं शीर्षक आहे, परंतु त्यांच्या दिवाळी अंकामुळं हे शीर्षक महाराष्ट्रभर फिरत आहे. म्हणजे मी सरकारी अधिकारी असून सुद्धा एका दिवाळी अंकाचं संपादन त्यांनी मला करायला लावलं होतं. आणि जवळपास दरवर्षीचा एक महत्त्वाचा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार दिवाळी अंकांना असलेला त्यांच्या अंकाला मिळतो. ही आपल्या नांदेडवासियांसाठी अतिशय गौरवाची अशी बाब आहे. मित्र हो, जे सूत्रसंचलन करतायत ते नारायणराव शिंदे, त्यांचा स्वतंत्रपणे उल्लेख मी यासाठी करतो की नारायण शिंदे हे यशवंतराव चव्हाणांचे निस्सीम अशा स्वरूपाचे भक्त आहेत. वेणू नावाची कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. तो विशेष संदर्भ मी यासाठी देतो की तुम्ही या ठिकाणी जे काही आज बसलेले आहात, या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर जे काही सांस्कृतिक धोरण आहे सगळ्यात महत्वाचं, म्हणजे गावोगाव ग्रंथालय असली पाहिजे, राज्याचं साहित्य संस्कृती मंडळ असलं पाहिजे. या ठिकाणी जी लोकगीतं आहेत, ओव्या आहेत, म्हणी आहेत, लोककथा आहेत, त्यांचं संकलन आणि संपादन करणारे लोकसाहित्य संशोधन मंडळ असलं पाहिजे. प्राज्ञ पाठशाळा असली पाहिजे की इथं प्राच्यविद्या जी काही आहे, वेद उपनिषदांबद्दल तत्वज्ञान असेल, एकूणच फिलॉसॉफी असेल, याच्याबद्दलचं संशोधन करणारं एखादं केंद्र असलं पाहिजे. हे सगळं आखणी करण्याचं काम यशवंतराव चव्हाणांनी केलं. आणि म्हणून महाराष्ट्राचा सांस्कृतिक चेहरा तुम्ही गंभीरपणे लक्षात घ्या. मी उसे साहेबांना विचारलं की सगळी माणसं कोण आहे, त्यांनी सांगितलं ही सगळी ग्रंथालय चळवळीमधली माणसं आहेत.
जय श्री राम.
आमचे निर्मलजी, त्यांना मी म्हणालो ही सगळी माणसं कोण आहेत, ते असं म्हटलं की जे इतर माणसं इथे उपस्थित राहतील त्यांच्यापेक्षा ही माझी माणसं जास्त महत्वाची आहेत. याचं कारण असं आहे की इथे जो काही विचार आहे तो विचार गावोगावी पोहोचवण्याचं काम ही माणसं करतात. आता या ग्रंथाच्या बद्दल जे काही आपण बोलतो तो सुरुवातच आपण यांनी करूया की तुमचा आणि माझा सगळ्यात मोठा वारसा, सगळ्यात मोठा पूर्वज जर कुठला असेल तर तो तुकोबा आहे, तुकाराम महाराज आहे.
जय श्री राम.
आणि तुकाराम महाराजांनी देखील तुम्हाला आम्हाला सांगितलेलं आहे की आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव होती जातो. हे शब्दाचं महात्म्य आहे. आणि शब्दांबद्दल एवढी श्रेष्ठ कविता मराठी भाषेमध्ये दुसरी नाही. तुम्ही लक्षात घ्या की मराठी समाजामध्ये आपल्याला एक खूप गौरवाची बाब वाटायला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये जेवढी थोर माणसं झालेली आहेत तेवढी माणसं जगाच्या पाठीवर कुठेही झालेली नाहीत. केवळ आत्मस्तुतीचा भाग म्हणून मी हे बोलत नाही, तुम्ही नीट बघा. अगदी तुम्ही मध्ययुगामध्ये जर गेला तर तुम्हाला तिथे महानुभाव संप्रदायाची स्थापना करणारे चक्रधर स्वामी दिसतात. हे फक्त मी ग्रंथाच्या संदर्भाने बोलतोय बरं, ध्यानात घ्या तुम्ही, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ज्या चक्रधर स्वामींच्या लीळा म्हाईक भटांनी एकत्रित केल्या तो लीळा चरित्र हा मराठी भाषेतला आद्य गद्यग्रंथ मानला जातो. आणि तो लीळा चरित्र हा ग्रंथ तुम्ही वाचला तर मराठी भाषेचं वैभव किती श्रेष्ठ आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात येऊ शकतं. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये छोटीशी लीळा आहे. एके कोठीचे बैल भांडती झुजेती तरी कुसास कुस. एका गोठ्यामध्ये बैल एकमेकाशी भांडतात, दिवसभर चालत असताना एकमेकांना धोक्यात देतात, काय काय करतात, परंतु संध्याकाळी एका खुट्यावर आले तर एकमेकांच्या कुशीला कूस लावून बसतात आणि झोपतात.
जय श्री राम.
हे कशाचं तत्वज्ञान आहे? हे फक्त कुठलं तरी गोष्ट नाही आहे, हे तत्वज्ञान आहे, सहजीवनाचं तत्वज्ञान आहे. भांडण करा पण प्रेमही करा, प्रेम उत्तम. हा लीळा चरित्राचा शब्द आहे की संघर्ष करा ना, वादविवाद झाले पाहिजे, वैचारिक संघर्ष झालाच पाहिजे, पण त्याचं रूपांतर व्यक्ती द्वेषामध्ये कामा नये. आज जर तुम्ही या देशाचं जर चित्र पाहिलं तर आपल्याला या संतांची जी जी वचनं आहेत, त्यांची जी शिकवण आहे ती किती महत्वाची हे लक्षात येऊ शकते तुमच्या. आज या ठिकाणी रूल अँड डिव्हाइडचं जे काही राजकारण केलं जातं, धार्मिक मतभेदाचं जे काही राजकारण केलं जातं, हा मुस्लिम आहे, हा बुद्धिस्ट आहे, हा हिंदू आहे, अजून काय काय, ही जी नीती कुणाची होती? डिव्हाइड अँड रूल, ही ब्रिटिशांची होती. त्याही पेक्षा वाईट पद्धतीने आज आपण ही नीती अंमलात आणताना या ठिकाणी दिसते आपल्याला.
जय श्री राम.
गंमत अशी आहे की हे जर सगळं आपल्याला बाहेर पडायचं असेल या गोष्टी आणि सगळीकडे सहिष्णुता जर आपल्याला निर्माण करायची असेल तर ही जी संत परंपरा आहे ती आपण आधी आत्मगत केली पाहिजे. नातू दीपराचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, हे तुम्हाला कोणी सांगितलं? मला कोणी सांगितलं? जो आमचा नामदेव गुरु ग्रंथ साहिबामध्ये सुद्धा ज्याला स्थान मिळालेलं आहे, हा नामदेव कोण आहे? ज्ञानेश्वरांचा सहकारी ना. ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर नामदेव महाराज लांब तिकडे पंजाबापर्यंत पोहोचले आणि त्यांनी जे सांगितलं की नातू दीपराचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, ज्ञानाचा दीप. त्याच ज्ञानेश्वरांनी काय सांगितले? कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे. अध्यात्म म्हणजे फक्त टाळ नाही, अध्यात्म म्हणजे एक प्रकारची दृष्टी आहे. मला दिसलं पाहिजे, डोळे असणं आणि दृष्टी असणे याच्यामध्ये फरक असतो क्या? तुम्हाला डोळे आहेत पण दृष्टी असेल तसं नाही. तुम्ही एखादी घटना बघत असताना त्या घटनेकडे कुठल्या रूपात पाहता तुम्ही? जसं आमचा चक्रधरांनी पाहिलं होतं हत्तीचा जो दृष्टांत आहे, त्याच्यामध्ये काय बघितलेलं आहे की काही आंधळे एकत्रित आले आणि ते हत्तीला चाचपडतायत. ज्याला पाय दिसतो तो म्हणतो हत्ती खांबा सारिका, ज्याला सोंड दिसते तो म्हणतो हत्ती मुसळा सारिका, जो कानाला हात लावतो तो म्हणतो हत्ती कुपा सारिका.
जय श्री राम.
पण नंतर ते चक्रधर स्वामी सांगतात तो शेवट काय आहे, हा पाय म्हणजे हत्ती नाही, ही सोंड म्हणजे हत्ती नाही, हा कान म्हणजे हत्ती नाही, हे सगळं मिळून म्हणजे हत्ती आहे. ईश्वराचं रूप अशा पद्धतीचं आहे की तुम्हाला दिसेल तसं तेवढ्या पुरतं मर्यादित नाही. म्हणून हे जे काही ग्रंथ आहे, मी जे तुम्हाला सांगितलं जिल्हा चरित्रासारखा ग्रंथ, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ, सगळे बाराशे बावन्न हे जवळपास बाराशे नव्वद साली हा ग्रंथ, अठ्ठ्याण्णव साली हा ग्रंथ लिहिला गेलेला आहे. आणि अजूनही म्हणजे मला कधी कधी गंमत वाटते की ज्ञानेश्वरासारखा अतिशय तरुण संत एवढ्या तरुण वयामध्ये एवढं कदाचित आपल्या जगण्याचं तत्वज्ञान देणारा हा जगातला एकमेव संत असेल. वीस बावीसाव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली आणि ह्या माणसाने आपल्याला बसायलाच दिलं. आता विश्वास के देवे जो जे वांछित तो ते लाभो. इथे एवढंच नाहीये, जो जे वांछित तो ते लाभो, ज्याला जे मागायचंय योग्य अर्थात आपण काही मागतो ते त्याला मिळावं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये सांगितलेले आहे ते पसायदानामध्ये ज्ञानोबांनी सांगितलेलं आहे.
याच काळातले जे संत आहेत, सावता माळी काय सांगतात, कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी. कशाला जाता पंढरपूरला? शेतामध्ये काम करा ना. शेताच्या बांधावर उभा असणारा एखादा झाड विठ्ठलासारखं असू शकतं, दिसू शकतं.
जय श्री राम.
माझ्या शेतामध्ये राबणारा, कमरेवरती हात ठेवून उभा असणारा जो काही माझा बाप आहे तो माझा विठ्ठल असू शकतो.
जय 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 श्री राम.
माझी आई ही माझी रुक्मिणी असू शकते. आणि शेतामध्ये श्रम करणं हे सुद्धा अध्यात्म आहे. हे तुम्ही शिकवलं तुम्हाला मला सावता माळ्याने शिकवलं, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. म्हणजे हे जे काही तत्वज्ञान आहे, पुढे पुढे जर जसं तुम्ही येता, ही सगळी शब्दांची परंपरा आहे. म्हणून मी सांगतो ना तुम्हाला, तुम्ही म्हणाल की त्यांना आपण इथे उद्घाटनासाठी आणलं आणि हे काहीतरी वेगळंच सांगायला लागलं. ही शब्दांची परंपरा आहे. सगळं सगळं संत गाथा वाचा तुम्ही. म्हणजे हे की संत आहे, चोखामेळा असेल, विसोबा खेचर असेल, जनाबाई डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी काही नाही. हे कोणी सांगितलं तुम्हाला? मला जनाबाईंनी सांगितलं. तुमच्या मनातला विद्रोह त्याच्या त्या बाईंनी त्या काळामध्ये मांडलेला आहे मध्ययुगामध्ये. म्हणजे स्त्रियांच्या बद्दलचं स्थान आपल्याला माहिती आहे ना. स्त्रियांचं काम काय फक्त आपल्याकडे मुलांना जन्म देणं आणि स्वयंपाक करून नवऱ्याला खाऊ घालणं. याच्या पलीकडे त्यांचं काही सामाजिक स्टेटस आहे का? आणि म्हणून इथे ज्योतिबाई, सावित्री ज्योतिबाई फुले जन्माला आल्या, महात्मा ज्योतिराव फुले जन्माला आले. आणि त्याही आधी जनाबाईने हे तत्वज्ञान तुम्हाला आम्हाला सांगितलं. महदंबा नावाची मानव साहित्यातली एक कवयित्री आहे, तिने धवळे लिहिलेले आहेत. ही महदंबा मराठी भाषेतली पहिली कवयित्री मानली जाते. हे जाणवलं की अण्णाभाऊ साठे काय सांगतात, ही पृथ्वी कुणाच्या हातावरती पेरलेली आहे? कष्ट करायच्या श्रमिकांच्या. मी त्याच्यापेक्षा वेगळं थोडंसं सांगतो की ही पृथ्वी स्त्रियांच्या हातावरती पेरलेली आहे, महिलांच्या हातावर पेरलेली आहे. याची कारण नीट तपासून बघा, जास्तीत जास्त कष्टाची कामं कोण करतात? स्त्रिया करतात. या ठिकाणी जगण्याचं जे तत्वज्ञान आहे ते कोणी सांगितलं? या समाजाला कोणी दिलं? बहिणाबाई चौधरी सारखी एखादी निरक्षर बाई, मी अडाणी म्हणत नाही, निरक्षर. अरे संसार संसार जसा तवा तुझ्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकरही. जगण्याचं तत्वज्ञान.
चिमणीबद्दल जी बहिणाबाई सांगत असते की तुला दिलेले देवाने दोन हात दहा बोट, तिची इरू तिचं तोच, तेच जात तेच ओठ, तुला दिलेले देवानं दोन हात दहा बोट. म्हणजे हे ती तत्व त्याने कोणी सांगितलं? अशा हजारो माय मावल्या खेड्यापाड्यामध्ये निंदन करताना, शेतामध्ये राबत असताना, कष्टाची कामं करत असताना, जात्यावर दळण करत असताना सगळ्यात अगोदर कोण उठायचं?
जय श्री राम.
ज्यावेळेस शक्य नव्हतं गावावर त्यावेळेला बाया उठायच्या. माझ्या आईचं मी पाहिलेलं आहे. माझी आई मी लहान असताना माझं डोकं तिच्या मांडीवर असायचं आणि बाजूला तुपामध्ये दाणे असायचे आणि चाकावरती आपल्या जात्यावरती ती दळण करायची आणि त्यासोबत ती गाणं गायची. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, कसं कसं महागानं पोटातून येते होती. जात्यातून जसं पीठ बाहेर पडतं त्या पद्धतीने माझ्या पोटातून गाणं बाहेर येतं, पण केव्हा येतं ते दळत असताना. हे जगण्याचं तत्वज्ञान कोणी दिलं? बहिणाबाईंनी तुम्हा आम्हाला दिलं, जनाबाईंनी तुम्हा आम्हाला दिले, सावित्रीबाई फुलेंनी दिलं. सावित्रीबाईंनी अंगावरती शेण झेललं नसतं तर तुम्ही शिकू शकला असतात का? जे या देशामध्ये पहिली जी शिक्षिका आहे ती कुणी दिलेली आहे? महाराष्ट्राने दिलेली आहे.
जय श्री राम.
आणि या ज्या सावित्रीबाई फुले आहेत यांच्याकडे बघण्याची जी दृष्टी आहे, जसं तुम्ही म्हणता ना मी कुणाची लेख आहे? सावित्रीची लेख आहे. ही सावित्रीची लेख आहे हा शब्द नुसता वरवरचा नाहीये, त्याच्यामध्ये अनेक छटा आहेत, समजून घ्या, अनेक छटा आहेत. त्याच्यामध्ये तुमच्या स्वत्वाची भावना आहे, तुमचा स्वाभिमान आहे. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्या काही शाळा काढल्या त्या कुठले अनुदान मिळवण्यासाठी काढलेल्या नव्हत्या. शिक्षकांना नोकरीला लावलं तर दहा वीस लाख रुपये मिळतात, त्यासाठी ज्योतिराव फुलेंनी शाळा काढल्या होत्या का नव्हत्या? बिल्डिंग बांधकामासाठी शासनाकडनं फंड मिळतात, त्यातला दहा वीस टक्के खर्च करायचा, बाकीचा स्वतः खाऊन टाकायचा, यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी शाळा काढल्या होत्या का नव्हत्या? ज्योतिराव फुलेंनी शाळा कशासाठी काढल्या होत्या? त्यांनी शाळा काढल्या महारा मांगांची पोरं, शूद्रांची पोरं शिकायला त्यांनी प्रवृत्त केलं, म्हणून त्यांच्यावरती मारेकरी व्हायला लागले. अर्ध्या रात्रीला मारेकरी ज्योतिबा फुलेंना मारायला गेले. याच महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे जगण्याचं तत्वज्ञान आपल्याला सांगितलं, विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खर्चले, एवढे सगळे अनर्थ कशाने केले?
जय श्री राम.
एका अविद्येने केले.
मग ही जी काही अविद्या आहे ती नेमकी कुठून येते? आपल्याला विद्येच्या जवळ जायचं ना. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी थॉमस पेन जर वाचला नसता तर महात्मा ज्योतिराव फुल्यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता काय आहे कळालं नसतं. लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकरांचा मला सगळ्यात आवडणारा फोटो कुठला माहिती आहे का? की बाबासाहेब ग्रंथालयामध्ये वाचत बसलेले आहे. सगळ्यात सुंदर फोटो. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी जी प्रेरणा दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे नुसते तीन शब्द नाहीये, ते महाकाव्य आहे. शिवाजी महाराजांनी सुद्धा लिहिलं की नाही आपल्याला माहिती आहे की नाही? शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरून आज्ञापत्र नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे, आपल्याला माहितीच नसतं. आपल्याला फक्त इथे शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य करणारे राज्यकर्ते फक्त सापडतात, त्यांना शिवाजी महाराज समजलेला असतो फक्त नाही. हीच अवस्था सगळ्यांची आहे. या सगळ्या महापुरुषांचा उदय ग्रंथांमधून झालेला आहे, ज्ञानामधून झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही शूद्रांच्या बद्दलचं जे काही विवेचन ऐतिहासिक स्वरूपाचं केलं, इथल्या अध्यात्माचं, इथल्या परंपरांचं जे चिकित्सा चिकित्सा बाबासाहेबांनी केली, त्यातून या ठिकाणी एक नवा इतिहास, एक नवीन परिवर्तन सुरू झालं आहे. म्हणून यासाठी ग्रंथालय संमेलन होत असतील यासाठी खूप महत्वाची असतात. तुम्हाला माहिती असेल की या महाराष्ट्रामधलं पहिलं ग्रंथकार संमेलन किती साली झालेलं आहे? अठराशे पंच्याऐंशी साली. ते कुणी भरवलं होतं? बहादूर गोविंद रानड्यांनी भरवलं होतं. त्याला आमंत्रण ज्योतिराव फुल्यांनी फुल्यांना दिलं होतं. ज्योतिराव फुल्यांनी त्यांना असं पत्र दिलं होतं, ते पत्र समग्र साहित्यामध्ये उपलब्ध आहे. माझ्या घालमोड्या बाबा असा त्यांनी रानड्यांचा उल्लेख केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जोपर्यंत तुमच्या साहित्यामध्ये, तुमच्या लेखनामध्ये इथल्या शूद्रांचं जीवन येणार नाही तोपर्यंत तुमचं साहित्य हे दुष्कामी आहे, काही कामाचं नाही. हे कोण सांगतं त्यावेळेला? ज्योतिराव फुले सांगतात. इथे सगळा संबंध तो ग्रंथाशी संबंध आहे. आणि म्हणून हे जे काही जगण्याचं तत्वज्ञान आहे, हे ग्रंथाचं जे तत्वज्ञान आहे, हे फक्त ग्रंथ म्हणजे भौतिक गोष्ट नाही ना की तुकोबांची गाथा ही भौतिक गोष्ट आहे का? तुकाराम महाराज नसते तर आपलं काय झालं असतं? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हे काय आहे?
हे तत्वज्ञान काय? इथे डेमोक्रेसी दिसते तुम्हाला, लोकशाही आहे ही. कोणाही जीवाचा न धरो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. द्वारकेला, अयोध्येला, कुंभमेळ्याला गेल्याने देव प्राप्त होत नाही. जत्रा में खतरा बढ़ाया, तीरथ बनाया पानी, दुनिया भई दीवानी, पैसों की दुर्धानी. हे कोणी सांगितलं? माझ्या कबीराने सांगितलं, तुमच्या माझ्या कबीराने ते सांगितलं. देव हा कुंभमेळ्यामध्ये नाहीये. तिथे गंगेमध्ये डुबकी मारली म्हणजे तुमची सगळी पापं प्रक्षालन होतात असं त्याचा अर्थ नाही आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही गंगेमध्ये डुबकी मारता आणि असं समजता की सगळी माझी पापं धुवून जातील, याचा अर्थ असा आहे की तुम्ही पापी आहात.
जय श्री राम.
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही पापच करू नका ना तुम्ही. गंगेमध्ये जाण्याची गरज नाही, गंगा तुमच्या दारात येईल हो, म्हणजे ये माझ्या मध्ये आंघोळ करू. म्हणजे हे जे आमच्या तुकडोजी महाराजांनी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? दगडाचा देव असेल त्याचा, त्याला वडिलाचा देव, सोन्याचा
जय श्री राम.
देव, बाजारचा भाजीपाला नाही रे देव अशाने घटना नाही. अरे तुकडोजीला जे कळतं हे या लोकांना कळत नाही. आमच्या गाडगे बाबाला जे कळतं ते या लोकांना कळत नाही. गाडगे बाबांनी पुस्तकं वापरून पाहिलं का? त्यांनी हाताने काही लिहिलं आहे का? जिथं जा तिथे गाडगे बाबांच्या अंगठे दिसतात उमरग्यात. मी नेहमी या अंगठ्याचं दर्शन करतो गाडगे बाबा, की ज्या माणसाने हातामध्ये झाडू घेतला आणि आयुष्यात माणसं स्वच्छ करायचं काम केलं, नुसते रस्ते स्वच्छ केले का माणसाचं मन सुद्धा झाडावं लागतं. आता हुसे साहेबांनी संदर्भ दिला मोबाईल आणि ही जी काही टेक्नॉलॉजी तुमच्या माझ्यामध्ये आली आहे, याच्यामध्ये गंमत अशी आहे की नवरा बायको एकत्रित बसलेले असतात आणि दोघेही मोबाईलवरती बघत असतात. काय झालं नेमकी टेक्नॉलॉजीने काय साध्य झालं? तंत्रज्ञानाचा उपयोग कशासाठी आहे? तंत्रज्ञानासाठी माणूस आहे की माणसासाठी? म्हणजे मोबाईलसाठी आत्महत्या करणारी माणसं या समाजामध्ये आहे. समाज किती वाईट म्हटला पाहिजे. आई वडिलांकडे मला एखादा ग्रंथ आणून द्या, नाहीतर मी उपोषणाला बसेल किंवा आत्महत्या करेल, अशी मुलं आपल्याकडे का पैदा होत नाही? त्याची कारण काय? आपलं चुकतंय काहीतरी, आपल्या विचारांच्या दिशा चुकत चालल्या आहे. बाप जर व्यसनी असेल तर मुलं आपोआप व्यसनी व्हायला सुरुवात होते. बापाच्या हातात जर पुस्तक दिसलं तर मुलंही वाचू लागतील.
म्हणजे कुठेही तुम्हाला आमच्या महिला भगिनींना ब्युटी पार्लरमध्ये गेले की सहज चार दोन हजार रुपये देतात देतात आयब्रो करायला, हेअर डाय करायला, फेशियल करायला, अजून काय काय करायला. पण एखाद्या ग्रंथ प्रदर्शनामध्ये गेल्यानंतर सावित्रीबाई फुलेंचं चरित्र मला नाही घ्यावं वाटत. सांगा ना, एवढ्या माता भगिनी ते बसलेल्या आहे, कोणाच्या घरामध्ये समग्र फुले आहेत? ज्योतिरावांचं साहित्य ठीक आहे, जे आहे त्यांचं अभिनंदन, आणि ज्या नाही त्यांचा मी निषेध करणार नाही, तुम्ही घ्या असं सांगितलं. हेच मी तुमच्यासाठी सांगतो. तुमच्या माझ्या घरामध्ये मी कुठल्याही धर्मग्रंथांना वाईट म्हणत नाही. भगवद्गीताही महत्वाचं आहे, त्रिपिटकही महत्वाचं आहे, पुराणही महत्वाचं आहे, परंतु त्याच्यासोबतच महात्मा ज्योतिबा फुले महत्वाचा आहे, बाबासाहेब आंबेडकर महत्वाचा आहे, शाहू महाराज महत्वाचे आहेत, सयाजीराव गायकवाड महत्वाचे आहेत, गाडगे बाबा महत्वाचे आहेत, महर्षी दामाजी शिंदे महत्वाचे आहेत, तुकोबा महत्वाचे आहेत.
जय श्री राम.
हे सगळं तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. तुकोबांची गाथा ज्याच्या घरामध्ये नसेल त्या घराला घर म्हणता येत नाही. ज्या घरामध्ये पुस्तक नाही त्याला घर म्हणायचं का? ज्या घरामध्ये पुस्तकासाठी पुराण असला पाहिजे.
जय श्री राम.
एक दहा वीस पुस्तकं किती खर्च होईल त्याला? तुम्ही माझ्याकडे या, आमच्या निर्मलजींना माहिती आहे, माझ्याकडे दोन तीन हजार पुस्तक आहेत माझी व्यक्तिगत. म्हणून ग्रंथ हे फक्त त्याचं साधन नाही आहे. ग्रंथाकडे वेगळ्या भूमिकेतनं बघा की ग्रंथ जर नसतं तर हे परिवर्तन झालं नसतं. आणि अशा काळामध्ये हे सगळं आपल्याला माहिती असून सुद्धा आपण ग्रंथांची उपेक्षा करतो, त्याचं काय करायचं? ग्रंथांची हत्या करणारे कोण आहेत? आपण आहे. इतर गोष्टींसाठी आपण इतका खर्च करतो, ग्रंथासाठी का नाही करत? बघा ना, आता मी शासकीय ग्रंथालयाची पुस्तकं घेतली, दरवर्षी मी घेतो. एक हजार रुपयामध्ये एवढा माझा गठ्ठा मला उचलता येणार नाही, एवढा गठ्ठा मला मिळाला. पण त्याही पलीकडे दोन ग्रंथ महाग जरी असेल तरी घ्या ना. मी तुम्हाला हे सांगितलं की ज्ञानेश्वरांनी जे सांगितलेलं आहे की कर्माचे डोळे ज्ञानाचे निर्दोष बुवावे. तुम्हाला दृष्टी जर घ्यायची असेल, या समाजात मी कसं बघायचंय, या समाजाला ज्या काही सामाजिक विकृती आहेत या विकृतीचा शोध कसा घ्यायचा आहे हे तुम्हाला आता समजून घ्यायचं असेल तर हे ग्रंथ तुम्ही वाचले पाहिजेत. म्हणजे मी तुम्हाला गाडगे बाबांचं उदाहरण दिलं गेलं आहे. तर गाडगे बाबा महाराष्ट्रावर फिरत राहायचे, गाडगे बाबा पंढरीच्या वाळवंटामध्ये जायचे आषाढीच्या वेळेला, सगळीकडे प्रचंड गर्दी. आणि गाडगे बाबाच्या वाळवंटामध्ये मी नेहमी जातो, लोक मला सांगतात की गाडगे बाबा इथे कीर्तन करत होते.
आणि त्या कीर्तनामध्ये ते काय सांगत असतात, का रे बाबा विठ्ठलाचं दर्शन घेतलं? हा घेतलं बाबा. मग विठ्ठलाने विचारलं तुला, तुझ्या डोक्यावरती कर्ज किती आहे? विठ्ठलाने विचारलं तुझ्या बायकोचं लुगडं धड आहे की फाटलेला आहे? तू आजारी आहेस का?
जय श्री राम.
तुझ्या शेतामध्ये पाऊस पडला का? अरे जो विठ्ठल तुझ्या शेतामध्ये पाऊस पडला का नाही हे विचारत नाही, जो विठ्ठल तुझ्या डोक्यावरती किती कर्ज आहे हे विचारत नाही, तो कसला आला रे देव? हा इथे विठ्ठलाचा अपमान आहे का? नाही.
जय श्री राम.
खरा विठ्ठलाचा शोध आहे हा. तुम्हाला सांगितलं तो सावताबाईंनी सांगितलं. म्हणून अशा अनेक गोष्टी तुमच्या माझ्या भोवती पसरलेल्या असतात. मित्र भाऊ, एक उदाहरण तुम्हाला सांगेल गमतीचं की ग्रंथाचं सामर्थ्य काय असतं. हिटलरचं नाव तुम्ही ऐकलं असेल. हिटलरने त्याची सत्ता प्रस्थापित करताना सगळ्यात महत्वाचं काम कोणतं केलं केलं होतं माहिती आहे? जर्मनीमधली ग्रंथालय जाळून टाकली. त्याला माहिती होतं की ग्रंथालय हे माणसाला विचार करायला शिकवणार आणि एकदा विचार करण्याची प्रोसेस जर थांबवली तर आपल्याकडे विरोधक तयार होत नाही. लक्षात घ्या, हे कुठल्याही काळासाठी लागू नाही. मी कोणाचा व्यक्तिगत संदर्भ तुम्हाला देत नाही. जर तुमचे मूलभूत प्रश्न जर असतील तर ते बाजूला जर ठेवायचे असतील तर तुमच्यासमोर कशाचं भूत उभं केलं पाहिजे? धर्माचं. अन्न पाणी महत्वाचं नाही, पर्यावरण महत्वाचं नाही, झाडं महत्वाची नाही, शेतमालाला भाव मिळतात की नाही हे महत्वाचं नाही, नाही स्त्रियांना न्याय मिळतो की नाही हे महत्वाचं नाही, आदिवासींना त्यांचे हक्क मिळतात का हे महत्वाचं नाही. महत्वाचं काय आहे? मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करणं हे महत्वाचं. आपोआप प्रश्न बाजूला हटणार.
जय श्री राम.
हिटलरने हेच केलं. हिटलरने पहिल्यांदा काम काय केलं सांगितलं तुम्हाला, ग्रंथालय जाळली. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, हिटलर ग्रंथालय जाळणारा होता आणि तुम्ही लोक ग्रंथालय सांभाळणार आहात. तुम्ही मोठे की हिटलर मोठा? आता ही जी काही ग्रंथ आहे, ही जी काही शब्द सामर्थ्य आहे, या शब्दांमधून म्हणजे बाबासाहेबांनी म्हटलं ना की हे जे शिक्षण असतं, इंग्रजीचं शिक्षण वगैरे, ते वादी.